राज्यामध्ये दहशत हे शिवरायांचं राज्य आहे का असा सवाल या मोर्चामधून छत्रपती संभाजीराजे यांनी उपस्थित केलाय. अद्याप आरोपी सापडत नाहीत त्यामुळं प्रश्नचिन्ह सुद्धा उपस्थित केलंय. तर बीडचा बिहार करायचा आहे का असं सुद्धा छत्रपती संभाजीराजे यांनी म्हटलंय.
एकच निर्णय मी घेतला, तो निर्णय हा होता आणि सगळ्यांच्या समोर जाहीरपणाने मी त्यावेळी बोललो की हा जो मोरक्या आहे त्या मोरक्याचा आश्रय देतात जो कोण आहे तो धनंजय मुंडे. मी नाव घेऊन सांगतोय, नाव घेऊन कोट घेऊन सांगतोय, छत्रपती केव्हा कोट करत नाही तरी मी कोट घेऊन सांगतो, तो आश्रयदाता धनंजय मुंडेला मंत्रीपद देऊ नका हे मी त्यावेळी सांगितलं होतं. पण बीडच्या सगळ्या जनतेतल्या लोकांना मला हे सांगायचं आज, आणि ते सांगण्यासाठी मी इथं आलोय, आणि ते म्हणजे जर का त्याला पालकमंत्रीपद दिलं तर हा संभाजी छत्रपती छत्रपती घराणा बीडचं पालकत्व घेणार. आम्हाला दहशत चालत नाही, आम्हाला दहशत चालणार नाही. शिवाजी महाराजांचं हे, शाहू फुले आंबेडकरांचं हे महाराष्ट्र आहे, आणि इथं जर दहशत कोण पसरत असेल तर माझी जबाबदारी, माझं कर्तव्य आहे, मी इथं येणार.